सध्या महाराष्ट्रात विधानसभेचे वारे जे आहेत ते वाहू लागले. खरं तर मुरबाड मतदारसंघ जर आपण पाहिला तर प्रामुख्याने अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांना देखील संधी मिळालेली आहे. याच विषयी एकंदरीत कशा प्रकारे लढत पाहायला मिळणार आहे, कशा प्रकारे एकंदरीत चुरस असणार आहे, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादीचे युवा नेते कॅप्टन आशिष दामले असणार आहे. त्यांचा राजकीय अभ्यास कसा आहे, एकंदरीत कशा प्रकारे ही फाईट होणार आहे, खरं तर लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव जो आहे तो 20 नोव्हेंबरला होणार आहे, मतदार राजाला काय आवाहन करणार आहे आणि एकंदरीतच मुरबाड विधानसभेमध्ये त्यांचा अभ्यास कसा आहे, याच विषयी बोलण्यासाठी स्वतः कॅप्टन आशिष दामले असणार आहे. सर, स्वागत आहे. महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्या प्रचारामध्ये आपण देखील सामील झालात. एकंदरीत काय सांगाल, वातावरण कसे आहे, नेमकी हवा कोणाची आहे?
वातावरण हे नेहमीच जो माणूस काम करतो जनता त्याला डोक्यावर उचलून घेत असते आणि गेल्या अनेक वर्षांपासून महायुतीच्या माध्यमातून असेल, किसन कथोरे यांनी बदलापूर शहरात अत्यंत एक चांगलं काम उभं केलेलं आहे. सगळ्याच दृष्टीने सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं असेल, सोसायटीचे प्रश्न सोडवणं असेल, तिथल्या लोकांशी असलेल्या वैयक्तिक जे संबंध आहेत ते असेल, या सगळ्या गोष्टीवर अवलंबून त्या ठिकाणी किसन कथोरे हे सगळ्यांशी चांगले संबंध असल्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी 60 ते 70 हजार मतांनी या मतदारसंघातून निवडून येतील.
नक्कीच. अनेकांचं असं म्हणणं होतं की महायुतीमध्ये काहीतरी बिनसलंय, महायुतीमध्ये काहीतरी वेगळंच घडतंय. नेमकं काय चित्र स्पष्ट आहे? बैठकही झाली, महायुतीचे तमाम पदाधिकारी देखील उपस्थित होते. नेमकं काय महायुतीमध्ये सर्व सुरळीत आहे का?
नाही, नक्कीच. असं काही ठिकाणी जेव्हा अनेक पक्ष एकत्र असतात तेव्हा काही मतभेद असतात, परंतु महायुती ही भक्कम आहे. आपण जर पाहिलं तर 2015 पासून मी आजपर्यंत लोकांच्या दरवाजात लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी गेलो, त्यांना काहीतरी देण्यासाठी गेलो, परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून पहिल्यांदा मी किसन कथोरे यांच्यासाठी मतं मागायला लोकांच्या दारात गेलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेच जण आणि सगळेच महायुतीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पूर्ण ताकद लावून आमदार किसन कथोरे हे कशा पद्धतीने निवडून येतील, सगळे आपापल्या भागात फोकस करून पूर्ण तन मन धनाने त्या ठिकाणी काम करतायत आणि जास्तीत जास्त मतांनी कशा पद्धतीने निवडून आणता येईल यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत.
नक्कीच. समोर जर पाहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार, त्यांना देखील एक राजकीय वारसा लाभलेला आहे. एकंदरीत बदलापूरमध्ये देखील ते प्रचारसभा घेत आहेत, रॅल्या घेत आहेत, ठिकठिकाणी ग्रामीण भागामध्ये देखील व्हिजिट करतायत. एकंदरीत काय वाटतं, कशा प्रकारे लढत होणार आहे?
बदलापूर शहरामध्ये किसन कथोरेंचं काम आहे. आपण जर साधा टेक्निकली जर विचार केला तर आता काही महिन्यांमध्ये जनगणना होईल. जनगणना झाल्यानंतर 2029ला बदलापूर हा वेगळा मतदारसंघ होईल, मुरबाड वेगळा होईल. अशा वेळेला जर त्या ठिकाणी सुभाष पवार हे असले तर साहजिक आहे की पुढच्या काळात ते मुरबाडकडेच लक्ष देतील, कारण की मुरबाडमधूनच त्यांना 2029 मध्ये निवडणूक लढवावी असं त्यांना वाटत असेल. त्याच्यामुळे बदलापूरकडे पूर्णपणे दुर्लक्ष होईल. आताही जर आपण पाहिलं तर निवडणुका जाहीर झाल्यानंतर सुभाष पवार हे नाव बदलापूरच्या जनतेला, माझ्या बदलापूरच्या मायबाप मतदारांना त्या ठिकाणी कळलं. एखाद्याला खऱ्या अर्थाने जर का जेव्हा काम करायचं असतं, जनतेची सेवा करायची असते, तो 2 वर्ष 3 वर्ष आधी कामाला सुरुवात करतो, लोकांचे प्रश्न समजून घ्यायचा प्रयत्न करतो, लोकांपर्यंत पोचतो आणि जेव्हा लोकांचे प्रश्न तो सोडवण्यात यशस्वी होतो तेव्हा लोक स्वतःहून सांगतात की हा माझा उमेदवार आहे. त्याच्यामुळे याच निवडणुकीत ज्यांनी 2 महिन्याआधी सुरुवात केली आहे तो माणूस पुढच्या वेळेस जेव्हा जर बदलापूर वेगळा होणार आहे तर 5 वर्षात बदलापूरकडे लक्ष देईल का? तर त्या परिस्थितीमध्ये जो बदलापूरकरांवर अन्याय होणार आहे तो निश्चितपणे झाला नाही पाहिजे. कथोरेंच्या माध्यमातून गेले आता केंद्रात त्या ठिकाणी भाजपची सत्ता आहे, राज्यात जर त्या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं, जर किसन कथोरे पुन्हा एकदा आले तर निश्चितपणे आपल्या मतदारसंघात मंत्रीपद देखील मिळेल. या मुरबाड मतदारसंघात विधानसभेच्या माध्यमातून उमेदवारी असेल, विधान परिषदेची एक जागा असेल आणि एक महामंडळ हे महायुती सरकारने त्या ठिकाणी दिलेलं आहे. नक्कीच या विकासाला ह्याच्या पुढे अधिक बळकट करण्यासाठी, चालना देण्यासाठी पुन्हा एकदा किसन कथोरेंना निवडून देणं गरजेचं आहे. नाहीतर सापशिडीसारखं आपण जे वर गेलेलो आहे ते पुन्हा एकदा होम पासून सुरुवात करायला लागेल आणि या ठिकाणचा विकास बंद होईल.
नक्कीच. शेवटचा प्रश्न, विरोधकांकडून सध्या टीका केली जाते की लाडकी बहीण योजना जी आहे ती कुठेतरी महागाई वाढवले आणि तेच पैसे जे आहे ते भगिनींसाठी फिरवले जात आहेत, असा देखील आरोप केला जातोय. त्यांना काय प्रत्युत्तर द्याल आपण?
नाही, निश्चितपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे अशा निवडणुकीच्या काळामध्ये टीका टिप्पणी होत असते, परंतु मागच्या काळात पत्रकार म्हणून आपण अनेक त्या ठिकाणी कार्यक्रम माझे कव्हर केलेले आहेत. मला वाटतं या बदलापूर शहरात सगळ्यात जास्त लाडके बहिणीचे फॉर्म जर कोणी भरून घेतले असतील, त्यांना ते लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले असतील तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केले. साधारणतः 4000 पेक्षा जास्त भगिनींना त्या ठिकाणी, तुम्हाला आठवत असेल तर जल्लोषही सगळ्या महिलांनी या ठिकाणी केला होता. आणि आता तर महिलांमध्ये विशेष आनंद आहे, कारण की परत एकदा सरकार आल्यानंतर 2100 रुपये हे त्या भगिनींना मिळणार आहेत. त्याच्यामुळे महिलांचा कनेक्ट जो आहे या माध्यमातून अनेक 4000 महिलांचे फॉर्म भरणं आणि त्यांना आलेला जो मेसेज आहे आणि त्याच्यानंतर जो आनंद आणि उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर आहे तो बघून कळतं की निश्चितपणे ते यावेळेस महायुतीला पुन्हा एकदा आशीर्वाद देतील आणि तशा पद्धतीचं वातावरण आहे. सर्व भगिनी या अत्यंत समाधानी आहेत आणि पुढचा मेसेज कधी येतो ह्याची आतुरतेने वाट पाहतायत. निश्चितपणे निवडणुका झाल्यानंतर पुढचा टप्पा जो 2100चा आहे तोही लवकरात लवकर पूर्ण होईल.
देशातला लोकशाहीचा उत्सव 20 तारखेला साजरा होणार आहे.
शेवटी सगळं जे असतं ते नागरिकांवरती डिपेंड असतं. जनतेला काय आवाहन कराल, मतदार राजाला काय आवाहन कराल?
नाही, सुज्ञ असते जनता आणि मी या माध्यमातून सगळ्यांना कळकळीची, नम्रतेची विनंती करतो की सर्वांनी मतदान करा. योग्य उमेदवाराला मतदान करणं हे आपल्या हातात आहे आणि कुठल्याही फेक नरेटिव्हवर त्या ठिकाणी विश्वास न ठेवता आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून त्या ठिकाणी योग्य उमेदवारांना, जेणेकरून बदलापूरचं पुढची दिशा ठरवणारी ही निवडणूक असणार आहे, राज्याची दिशा ठरवणारी निवडणूक असणार आहे. त्याच्यामुळे योग्य उमेदवाराला त्या ठिकाणी मतदान करून बदलापूरचं नाव पुन्हा एकदा आधीप्रमाणे या राज्यात चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. डेव्हलपमेंटमध्ये ज्या महाराष्ट्रात फिरत असताना अभिमानाने सांगावं असं सगळ्यांना वाटतं की आम्ही बदलापूरचे आहोत. MMR रिजनमधलं एक डेव्हलपिंग सिटी, ज्या ज्या शहरावर मुंबई चालते, बदलापूरकर जाऊन मुंबई त्या ठिकाणी चालवतात, अशा पद्धतीचं एक सकारात्मक वातावरण पुढच्या काळात आपल्या सगळ्यांना घडवायचं आणि त्यासाठी सर्वांनीच मतदान केलं पाहिजे आणि योग्य उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे.
नक्कीच. तर हे होते कॅप्टन आशिष दामले. खरं तर महायुतीचीच यंदा पुन्हा एकदा सत्ता येणार आहे आणि नागरिकांना देखील त्यांनी आवाहन केले की येत्या 20 नोव्हेंबरला बदलापूरची जनता जी आहे ती सुज्ञ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमासोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.